नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात मागच्या चार दिवसापासून पावसानं हाहाकार माजवलेला आहे. विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान, जनावरांचं नुकसान आणि त्यासोबतच घर पडण्याचे प्रकारही मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण सातत्यानं राज्यामध्ये किती प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालंय हे सातत्यानं तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न Agrowonच्या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. आजही आपण मागच्या चार दिवसांमध्ये जे काही राज्यामध्ये नुकसान झालंय त्याचा आकडा हा आता जर का बघितला तर तो साडेआठ लाख हेक्टरच्या घरात पोहोचलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्तीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. शेतकऱ्यांच्या हातचा घास आता एक प्रकारे या नैसर्गिक आपत्तीमध्ये हिरावून घेतला गेला आहे आणि त्यामुळे आता खरीप हंगामात नेमकं काय करायचंय असा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये किती प्रमाणात या अतिवृष्टीनं नुकसान केलंय त्याचे लेटेस्ट आकडे काय आहेत, कृषी मंत्री Dattatray Bharne यांचा आजचा दौरा काय होता, उपमुख्यमंत्री Ajit Pawar काय म्हणाले, विरोधकांकडून या सगळ्या पार्श्वभूमीवर काय मागणी केली जाते, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात अतिवृष्टीमुळे आठ लाख एकावन्न हजार एकशे दहा हेक्टर जमिनीवरील पिकांना मोठ्या प्रमाणात तडाखा बसला आहे. यामध्ये सर्वाधिक नुकसान मराठवाड्यातील नांदेड आणि विदर्भातील वाशिम जिल्ह्यात झालंय. तर बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वर्धा, सोलापूर, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि नाशिक या जिल्ह्यातील अठ्याहत्तर तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं पिकांचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन असेल, त्यासोबतच कापूस, तूर, मूग, उडीद, मका, ज्वारी, बाजरी, ऊस, कांदा, हळद, भाजीपाला आणि फळपिकं या भागातील जमीनदोस्त झालेली आहेत आणि त्यामध्ये शेतांमध्ये सुद्धा तुडुंब असं पाणी साचून राहिलेलं आहे. यामुळे कुठेतरी पंचनाम्यांना सुद्धा अडथळे निर्माण होत आहेत. नेमकं शेतात जायचं कसं, शेतापर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा ओढे, नद्या, नाले हे भरून वाहत आहेत आणि त्यामुळं पंचनामे करताना सुद्धा प्रशासनाला अडचणी निर्माण होत आहेत. आणि या पार्श्वभूमीवरती कुठेतरी तातडीनं राज्य सरकारनं नुकसान हे शेतकऱ्यांना द्यावं सरसकट अशी मागणी सुद्धा पुढे येते आहे. नांदेड जिल्ह्यात दोन लाख पंच्याऐंशी हजार पाचशे त्रेचाळीस हेक्टरवरील क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्यापाठोपाठ वाशिम जिल्ह्यात एक लाख चौसष्ट हजार पाचशे सत्तावन्न हेक्टरवरील पिकं ही बाधित झालेली आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर हेक्टरवरील पिकांना मोठा फटका बसलाय. बुलढाणा जिल्ह्यातील चौऱ्याहत्तर हजार चारशे पाच हेक्टर क्षेत्रावरील पिकांना जबरदस्त अतिवृष्टीचा तडाखा बसलाय. अकोला जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार सातशे तीन, सोलापूर जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार चारशे बहात्तर हेक्टरवरील पिकं ही जमीनदोस्त झाली आहेत. हिंगोली जिल्ह्यातील चाळीस हजार हेक्टर तर धाराशिव जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार पाचशे हेक्टर आणि परभणी जिल्ह्यातील वीस हजार दोनशे पंचवीस हेक्टर क्षेत्रावरील पिकांना मोठा तडाखा बसला आहे. अमरावती जिल्ह्यामधील बारा हजार सहाशे बावन्न, जळगावमध्ये बारा हजार तीनशे सत्तावीस आणि जालन्यामध्ये पाच हजार एकशे अठ्याहत्तर हेक्टरवरील पिकं पूर्णतः पाण्याखाली गेली आहेत. तर त्यासोबतच नाशिक जिल्ह्यातील चार हजार पस्तीस, छत्रपती संभाजीनगरमधील दोन हजार चौऱ्याहत्तर, बीड जिल्ह्यामध्ये एक हजार नऊशे पंचवीस, वर्धा जिल्ह्यात सातशे त्र्याहत्तर आणि लातूर जिल्ह्यात दहा, त्यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यात तीन हेक्टरवरतील पिकांना या अतिवृष्टीचा जबरदस्त असा तडाखा बसलेला आहे. आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं, या खरीप हंगामाचं पीक जवळपास त्यांच्या हातातनं गेलेलं आहे, यासाठी एक जो काही मशागतीपासूनचा खतांचा असेल, औषधांचा असेल, त्यासोबतच मेहनत घेतलेला असेल, बियाण्यांचा असेल, या प्रकारचा खर्च शेतकऱ्यांनी या पिकांसाठी केलेला असतो. परंतु आता हेच पीक पाण्यात पूर्णतः झोपून गेलेलं आहे आणि त्यामुळं या पिकांची जी काही भरपाई आहे ती नेमकी कशी करायची, कारण की राज्य सरकारनं सुधारित Pik vima योजनेच्या नावाखाली आधी जे काही आधीच्या Pik vima योजनेत म्हणजे गेल्या वर्षीच्या Pik vima योजनेत जे काही बदल केलेले आहेत त्यामुळं शेतकऱ्यांना आता कुठल्याही प्रकारच्या भरपाईची किंवा तातडीनं मदत या Pik vima योजनेच्या अंतर्गत मिळण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची कुठेतरी मोठ्या प्रमाणात कोंडी सर्वच बाजूनं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आजही पूरपरिस्थिती आणि अतिवृष्टीचा राज्यातील आढावा घेतला. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की अतिवृष्टीमुळं पिकं आणि घरांची हानी किंवा अन्य प्रकारची नुकसान कुठे झालेली असतील तर तातडीनं पंचनामे करून त्याचे अहवाल हे पाठवावेत असे निर्देश दिल्याची माहिती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज माध्यमांना दिली. त्यासोबतच राज्याचे कृषी मंत्री Dattatray Bharne हे सध्या वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. वाशिमचे ते पालकमंत्री आहेत आणि या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा फटका जो काही अतिवृष्टीमुळे बसला आहे नांदेडच्या पाठोपाठ तो वाशिम जिल्ह्याला. त्याच वेळेस त्यांनी अशीही ग्वाही दिली की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल त्यांचे पंचनामे करून त्या पंचनाम्याचे अहवाल हे राज्य सरकारला प्राप्त झाले की तातडीनं भरपाई ही शेतकऱ्यांना नक्कीच राज्य सरकारकडून देण्यात येईल अशा प्रकारची त्यांनी ग्वाही दिली. त्यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेतकऱ्यांच्या ठाम पाठीशी उभा असल्याचंही आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज ह्या रिसोड तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा क- करतोय आणि ह्या दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता आपण स्वतः आपण जरी समोर पाहिलं तर आपल्या सर्वांना पण ती कल्पना येईल. वाशिम जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना एक खात्री ग्वाही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्याबरोबर आहे. या राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे. वाशिम जिल्ह्यावरती पण हे संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघही घेत आहेत. पालकमंत्री म्हणून मी त्या सर्वांना देण्याचा प्रयत्न करतोय.
या अतिवृष्टीमुळे राज्यामध्ये जे काही हाहाकार माजलेला आहे, जे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, ते पाहता राज्य सरकारनं तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज म्हणजेच बुधवारी केलेली आहे. आणि त्यामुळं त्यांचं म्हणणं असंही आहे की राज्य सरकारनं ओला दुष्काळ तर जाहीर करावाच, परंतु राज्य सरकारनं तातडीनं या बाधित शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पन्नास हजार रुपये अशी मदत जाहीर करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळू शकेल. मागच्या तीन ते चार दिवसांपासून विरोधकांकडून ही मागणी केली जाते की एक अधिवेशन बोलवा, त्यामध्ये विशेष अधिवेशन बोलवून त्यामध्ये या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं पन्नास हजार रुपयांची मदत ही राज्य सरकारनं देण्याचा निर्णय घ्यावा, अशा प्रकारची मागणी केली जाते आहे. त्यामुळे कुठेतरी विरोधकांकडून सुद्धा सातत्यानं शेतकऱ्यांच्या नुकसानाबद्दल एक आवाज उठवला जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता कृषी विभागानं जी काही माहिती दिलेली आहे त्यानुसार जर का आपण थोडं विस्तृत माहिती घेण्याचा प्रयत्न केला, सविस्तरपणे बघायचं झालं तर एक ते अठरा ऑगस्ट दरम्यान राज्यात सहा लाख त्रेपन्न हजार आठशे वीस हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालंय. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील ढगफुटी सदृश्य पावसामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच अमरावती, नागपूर आणि अन्य भागांमध्ये संत्रा बागांना फटका बसलाय. नांदेड जिल्ह्यातील कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी या तालुक्यांमध्ये मूग, सोयाबीन, उडीद, मका, ज्वारी आणि फळपिकांचं अंदाजे दोन लाख पंच्याऐंशी हजार पाचशे त्रेचाळीस हेक्टरवर नुकसान झालंय. तर वाशिम जिल्ह्यातील रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर आणि मानोरा तालुक्यातील एक लाख चौसष्ट हजार पाचशे सत्तावन्न हेक्टरवरील पिकं ही बाधित झाल्याचं कृषी विभागानं त्यांच्या प्राथमिक अहवालात सांगितलं आहे. वाशिम, हिंगोली आणि मनोरा तालुक्यातील दोनशे त्रेचाळीस हेक्टर ही जमीन खरडून गेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, बाबुळगाव, मालेगाव, मोहगाव आणि यवतमाळ तालुक्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या पिकांखालील ऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर हेक्टरवरील सोयाबीन, कापूस, तूर आणि फळबागांचं नुकसान झाल्याचं सुद्धा कृषी विभागानं अहवालात सांगितलं आहे. अकोल्यात सोयाबीन आणि तूर, त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यात सोयाबीन, तूर, मूग, उडीद आणि मका, त्यासोबतच भाजीपाला पिकांचंही या अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं समोर आलंय. हिंगोली येथील हळद पिकांचं तसंच कापसाचंही मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीनं नुकसान केल्याचं एकूणच या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्याच्या विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात हा शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला तातडीनं मदत ही राज्य सरकारनं द्यावी, तरच शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो.
पंचनामे करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती राज्य सरकारकडून सुरू करण्यात आल्याचं, प्रशासनाला त्या संदर्भातले निर्देश दिल्याचं सांगितलं जात आहे. परंतु पंचनाम्यासाठी अजूनही काही प्रमाणात अडथळे हे विविध भागांमध्ये निर्माण झालेले आहेत, कारण की बहुतांश भागांमध्ये अजूनही पाणी हे साचलेलं आहे. तर एकूणच काय तर राज्यामध्ये जवळपास साडेआठ लाख हेक्टरवरील पिकांचं आता नुकसान झाल्याचं स्पष्ट झालंय. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुमच्या भागामध्ये शेती पिकांचं नुकसान झालंय का? झालं असेल तर तुमचा भाग कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या शेती पिकांचं नुकसान झालंय तेही कळवायला विसरू नका. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.